आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
खरीप हंगामाची पेरणी आता सुरू होत असून शेतकऱ्यांना खताची अत्यंत आवश्यकता असताना बाजारामध्ये खते उपलब्ध होत नाहीयेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. खतासाठी शेतकरी शेतीची कामं सोडून खत मिळवण्यासाठी बाजारात त्यांना फिरावं लागत असल्यानं याबाबत खासदार संजय जाधव यांनी आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. जिल्ह्यात खताची टंचाई केली जाते का? व्यापारी जाणीवपूर्वक खताची टंचाई निर्माण करत आहेत याची शहानिशा करून परभणी जिल्ह्यात मुबलक प्रमाणात सर्व प्रकारची खतं त्वरित उपलब्ध करून द्यावीत अशा सूचना खासदार जाधव यांनी केल्या आहेत. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले यांच्यासह संचालक रावसाहेब रेंगे, माऊली खरोडे, रामचंद्र आमले आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात बकरी ईद शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरी करण्यात यावी यासाठी सर्वांनी नियमाचं पालन करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. त्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात शांतता समितीचे सदस्य व संबंधित खाते प्रमुख यांची बैठक नुकतीच पार पडली. महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मधील कलम पाच अन्वये गाय, वळू किंवा बैलाची कत्तल बकरी ईद निमित्त करण्यात येऊ नये. केंद्र शासनाच्या नियमामधील नियम तीन अन्वये गर्भधारणा केलेले पशु, तीन महिन्यापेक्षा कमी वयाचे पशु, सक्षम अधिकाऱ्याने कत्तल योग्य असं प्रमाणित न केलेले पशु यांची कत्तल करण्यात येऊ नये. जिल्हा प्रशासनाकडून बकरी ईद निमित्त जे कत्तलखाने तयार करण्यात आले आहेत त्याच ठिकाणी प्राण्यांची कत्तल करण्यात यावी. मोकळ्या जागेत किंवा घरी कत्तल करण्यात येऊ नये अशा सूचना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिल्या आहेत. जिल्हा महसूल प्रशासनामध्ये नवीन तलाठी पदभरतीतील पदांची मान्यता देऊन सेवार्थ I D देण्यात यावा अशी मागणी नवनियुक्त तलाठ्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. तलाठी संघटनांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील नवीन तलाठी पदभरतीतील सर्वजण अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तलाठीपदी कार्यरत झालेले आहेत. अडीच महिने पूर्ण झालेले असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सध्या ते सज्जावर कार्यरत आहेत. या तलाठी पदांना मंजुरी देण्यात यावी आणि नवीन तलाठी यांचे सेवार्थ I D तयार व्हावेत जेणेकरून त्यांच्या पगारीचा प्रश्न सुटेल. यासह अन्य मागण्यासाठी आज निवेदन देण्यात आले. निवेदनावर महसूल कर्मचारी संघटनेचे नानासाहेब भेंडेकर, भीमराव वाकळे, भाऊसाहेब गुळवे, शीतल मोरे, फैजुल्ला पठाण, स्वाती काळे, मीना शिंदे, रोहन पवार, निकिता पाटील, राम लटपटे, सोमेश कल्याणकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology.
आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
सर्वत्र एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांचं आयुष्य निरोगी राहण्यासाठी आवश्यक असलेल्या आणि सहजसाध्य होतील अशा योगासनाची माहिती शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिकांना देण्याच्या उद्देशानं परभणी जिल्हा प्रशासन आणि जागतिक योग समिती परभणीच्या संयुक्त विद्यमानं एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन पूर्वतयारीची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, तहसीलदार संदीप राजापुरे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे यांच्यासह जागतिक योग समिती परभणीचे सर्व सदस्य उपस्थित होते. गंगाखेड व शहर परिसरात मृग नक्षत्रातील पहिला मुसळधार पाऊस आज शुक्रवारी दुपारी तीन नंतर दोन तास बरसला. या मुसळधार पावसानं सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. आज दुपारी अचानक पावसानं हजेरी लावत दोन तास तो बरसला, त्यामुळे अनेकांची तारांबळ उडाली. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पूर्णा तालुक्यातल्या खरबडा शिवारात चौदा जून रोजी सकाळी अनोळखी इसमाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह मिळून आला आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या अनोळखी इसमाच्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. वझूर ते माळसोन्ना रस्त्यावर राजू भालेराव यांच्या शेताजवळील पुलाजवळ एका अनोळखी इसमाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह असल्याची माहिती बालाजी ठोंबरे यांनी पोलीस पाटील माया शेळके यांना दिली. माया शेळके यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, बीट जमादार दीपक वाहुळे, पोलीस शिपाई जगन्नाथ शिंदे आदींनी घटनास्थळी धाव घेतली.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणी शहर वाहतूक शाखेच्या वतीनं शहरामध्ये चारचाकी वाहनांची कागदपत्र तपासणी व अन्य तपासणी करण्यात आली आहे. यावेळी शहर वाहतूक पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण, अनिल राठोड, किरवले आदींनी सहभाग नोंदवला. शहर वाहतूक शाखेच्या वतीनं शहरातल्या प्रमुख ठिकाणी चारचाकी गाड्यांच्या वाहनांची कागदपत्रांची तपासणी तसंच प्रलंबित दंडाची वसुली करण्यात आली.
संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ परभणी अंतर्गत शैक्षणिक कर्ज मंजूर करण्यात यावेत यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनावर Sahadu Thombare, Shrihari Sonawane, R D Kamble, V N Asore, M G Shewale आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सन दोन हजार पाच नंतर राज्याच्या सर्व विभागातील व भारत सरकारच्या सेवेतील सरकारी, निमसरकारी व खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे खाजगीकरण व उदारीकरण स्वरूपात असून यामुळे भारतीय बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र दिसून येतं. त्यामुळे हे धोरण राज्यात व देशात लागू करू नये या व अन्य मागण्यांसाठी आज राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीनं राज्यपालांना जिल्हा प्रशासनाच्या मार्फत निवेदन पाठवण्यात आले. निवेदनावर Raju Ghodke, Santosh Jamadar, D A Khobragade, Subhash Shinde, Bharat Toke, Rajkumar Balkhande, Ravi Narawade, B K Khillare, Subhash Salve आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. समाज कल्याण कार्यालयाअंतर्गत ऊसतोड कामगारांच्या मुला मुलींच्या शासकीय वसतिगृहासाठी संत भगवान बाबा मुलांचे व मुलींचं शासकीय वसतिगृह गंगाखेड, सोनपेठ व पालम या तीन तालुक्याच्या ठिकाणी मुलांसाठी तीन व मुलींसाठी तीन असे एकूण सहा शासकीय वसतिगृहामध्ये या शैक्षणिक वर्षासाठी मोफत प्रवेश देण्यात येत आहे. त्यामुळे गरजू व पात्र विद्यार्थी विद्यार्थिनींनी अर्ज करावेत असं आवाहन सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुटे यांनी केलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
मुस्लिम बांधवांच्या बकरी ईद या सणानिमित्त कुर्बानीकरिता शहरामध्ये वीस ठिकाणी तात्पुरत्या कत्तलखान्यांची व्यवस्था करण्यात आली असून याकरिता महापालिकेद्वारे अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बकरी ईद या सणानिमित्त कुर्बानीकरिता महापालिकेच्या वतीनं तात्पुरत्या कत्तलखान्याची व्यवस्था करण्यात आली. उपरोक्त ठिकाणी तात्पुरत्या पर्यायी कत्तलखान्यांवर कुर्बानी देण्यात यावी. तसंच याद्वारे निर्माण होणारा कचरा हा महापालिकेनं व्यवस्था केलेल्या गाडीतच टाकावा, नालीमध्ये किंवा उघड्यावर इतरत्र कुठेही टाकू नये व शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. रेल्वे पटरीच्या देखभाल आणि दुरुस्तीकरिता रोलिंग कॉरिडॉर ब्लॉक घेण्यात आला असून त्यामुळे नांदेड मनमाड ही एक्सप्रेस सतरा जून ते चोवीस जुलै दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. नांदेड ते मनमाड डेमू ही रेल्वे सतरा जून ते चौदा जुलैपर्यंत नांदेड ते पूर्णा दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे.
या कालावधीत ही गाडी पूर्णा येथून सुटेल आणि पूर्णा ते मनमाड अशी धावेल. तर मनमाड ते नांदेड डेमू ही रेल्वे सतरा जून ते चौदा जुलैपर्यंत पूर्णा ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली असून या कालावधीत ही गाडी मनमाड ते पूर्णा अशी धावणार आहे. याबाबतची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागानं दिली आहे. अनुसूचित जातीच्या मुला मुलींना परदेशात विशेष अध्ययन करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज योजनेतील जाचक अटी व शर्ती बदलण्यात याव्यात अशी मागणी सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीनं आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जिल्हा प्रशासनाच्या मार्फत निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani. Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.